नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता आर्या आणि चिंचुके हे पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. चिंचुके म्हणतो की की काय आर्या मॅडम, आपण अपर्णा मॅडमला भेटायला गेलो होतो, पण तुम्ही तर तिथे अपर्णा मॅडमची चौकशी करायची दिली सोडून त्यांची डायरेक्ट मुलाखतच घ्यायला सुरुवात केली. चिंचुके म्हणतो की अहो आर्या मॅडम, मी माझ्या जबाबदारीवर तुम्हाला तिकडे घेऊन गेलो होतो, तुम्ही असे वागताल याची मी अपेक्षाच केली नव्हती. आर्या म्हणते, काय बोलताय चिंचुके, जसं काय जगातलं सगळ्यात मोठं पाप करून आलोय असे तुम्ही बोलताय. हे बघा, आपण त्यांच्या तब्येतीची तिकडे चौकशी करायलाच गेलो होतो आणि आपण दुसरं काय विचारलं, त्यांच्या तब्येतीविषयीच प्रश्न विचारले. चिंचुके म्हणतो की असे कुठे प्रश्न विचारत असता का तुम्ही, तर त्यांना किती घाबरून सोडलं, आत्ताशी कुठे ते आजारपणातून बाहेर आल्यात. आर्या म्हणते, चिंचुके तुम्ही काही जरी म्हटले ना, मला त्यांच्या भीतीचं कारण जरा वेगळंच वाटतंय बरं का. चिंचुके म्हणतो की आता आजारी माणसाच्या अजून काय भीतीचं कारण असू शकते. आणि चिंचुके म्हणतो की अहो, या आजारपणामुळे त्यांची चिडचिड होत असेल आणि म्हणूनच त्या आपल्यासोबत अशा वागल्या आणि त्या अशा वागतील हेच बरोबर आहे ना, कारण त्यांना आपण प्रश्नच विचारले तसे, असे आता चिंचुके आर्याला बोलत असतो. आणि अपघातानंतर त्यांना गोष्टी नसेल आठवत, त्यात एवढं काय नवल आणि मोठं आहे, असे चिंचुके आता आर्याला बोलतो. आर्या म्हणते, चिंचुके तुम्ही जरा वेगळा विचार करता. अहो तुम्हाला आर्या मॅडमचं बोलणं वागणं आणि हे सगळं दिसलं नाही का? आजपर्यंत त्या अशी कधीच चिडलेल्या नव्हत्या आणि अशा कधीच वागलेल्या नव्हत्या. मला तर आता संशय यायला लागला, असे आता आर्या ही चिंचुकेला बोलते. चिंचुके म्हणतो की तुम्ही किती धडाधड प्रश्न विचारायला लागलेत, तेव्हा हे प्रश्न विचारल्यानंतर साहजिकच आहे कुणीसुद्धा वैतागलेलच ना. तुमच्यावरूनच विचार करा ना, तुम्हाला जर समोर बसवलं आणि गुन्हेगारासारखे धडाधड तुम्हाला कोणी प्रश्न विचारायला सुरुवात केली तर तुम्हाला कसं वाटेल? चिंचुके म्हणतो की अपर्णा मॅडमचा किती मोठा ॲक्सिडेंट झाला, अशा अवस्थेत त्यांची साहेब काळजी घेत असताना तुम्हाला असं अपर्णा मॅडमसोबत का वागायचं तेच काही कळत नाहीये. आणि त्यानंतर आर्या म्हणते की अहो चिंचुके, निघताना तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का? अपर्णा मॅडमनी त्यांच्या सह्या केल्या होत्या आणि त्यांच्या सह्याची त्या प्रॅक्टिस करत होत्या. चिंचुके म्हणतो की अहो मॅडम, काय बोलताय तुम्ही? अहो स्वतःच्या सह्या करणं हा काही गुन्हा असतो का? त्या सह्या त्यांच्या सह्या त्या करत होत्या ना, मग त्यात कसला आलाय काय गुन्हा, असे आता चिंचुके आर्या मॅडमला समजावत असतो. आता आर्या म्हणते की स्वतःच्या सह्या करायची त्यांना एवढी काय गरज पडली होती? चिंचुके म्हणतो, मॅडम मी तुम्हाला तेच सांगतो, दुसऱ्याच्या सह्या करण्याचा गुन्हा असतो, स्वतःच्या सही करण्याचा गुन्हा नसतो. आर्या म्हणते की पण अपर्णा मॅडमला त्यांच्या सहीचा एवढा सराव करण्याची काय गरज आहे? चिंचुके म्हणतो, हे बघा आर्या मॅडम, मी साहेबांना चांगलं ओळखतो, तो माणूस ना त्यांच्या नजरेत कधीही चुकीचं काही करणार नाही, तेव्हा तुमचा हा डोक्यातला संशय अगोदर तुम्ही काढून टाका आणि जर तुम्ही तो काढला नाही ना विनाकारण तुम्ही तो साहेबांचा राग तुम्ही स्वतःच्या अंगावरून ओढून घ्याल हे मी तुम्हाला सांगतो. आणि लगेचच चिंचुके तेथून निघून जातो. आर्याचा आता नाविलाज झालेला असतो. इकडे आता अर्जुन हा दीपाला घेऊन त्याच्या गाडीतून एका ठिकाणी येतो. गाडी थांबवत आता अर्जुन म्हणतो की दीपा, मी या ठिकाणी चौकशी करतो बरं का. दीपा म्हणते ठीक आहे. दीपा आणि अर्जुन आता आप्पीला शोधायला त्याच एरियामध्ये आलेले असतात आणि शेजारच्याच घराकडे जात आता अर्जुन आता ती चिठ्ठी आणि दीपाचा फोटो आता त्या तेथील बायकांना आणि त्या माणसांना दाखवत म्हणतो की दादा, तुम्ही यांना कुठे बघितलं का? तर ते सगळे नाही नाही म्हणत असतात. आणि असे करत करत अर्जुन आता सगळ्या घराकडे जात असतो आणि चौकशी करत असतो. तेवढ्यात आता दीपा ही गाडीतून उतरते आणि इकडे तिकडे बघू लागते. अर्जुन आता चौकशीसाठी आतमध्ये गेलेला असतो आणि तेवढ्यात आता दोन माणसांपाशी अर्जुन येत त्यांना तो फोटो दाखवतो. आप्पीचा फोटो दाखवून आता अर्जुन म्हणतो की दादा, तुम्ही या फोटोतल्या व्यक्तीला बघितलं का? तर ते माणसे म्हणतात नाही हो. आणि तेवढ्यात नाविलाजाने सगळीकडे शोधून झाल्यावरती अर्जुन पुन्हा गाडीसमोर येतो आणि पाणी पित म्हणतो की आप्पीला तर आता इकडे सगळीकडे शोधून झालंय, आता आपण पुढे बघू. दीपा म्हणते जाऊ द्या ना साहेब, आता आपण खूप बघितलंय, आता तुम्ही आराम करा. अर्जुन म्हणतो अजिबात नाही. तेवढ्यात आता दीपा म्हणते की साहेब, तुम्हाला असं का वाटू राहिलं की तुमची बायको सापडेल म्हणून? अर्जुन म्हणतो सापडेल म्हणून काय, मला विश्वास आहे. आणि आता दीपा म्हणते किती दिवस झाले तुम्ही तुमच्या बायकोला शोधू राहिले? तर अर्जुन म्हणतो 3 आठवडे झाले दीपा. तेवढ्यात आता दीपा म्हणते मग 3 आठवड्यामध्ये न सापडण्याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, त्याचं कारण एकच आहे, आम्ही सगळीकडे आप्पीचा शोध घेतला नाही. आणि आता अर्जुन म्हणतो की हे बघा दीपा, तुम्ही काही काळजीच करू नका, फक्त मला एक धागा दोरा सापडू द्या, नाही मी 100% आप्पीपर्यंत पोहोचलो तर नाव अर्जुन लावणार नाही. तेवढ्यात दीपा म्हणते की हे बघा साहेब, तिच्याच तुमच्या बायकोसारख्या दिसणाऱ्या बाईपर्यंत तुम्ही पोहोचू शकलात आणि जी तिचा ॲक्सिडेंट झाला आणि तरीसुद्धा तुम्ही तिच्यापर्यंत पोहोचू शकत नाही म्हणजे काय म्हणायचं? आणि एवढ्यात आता दीपा म्हणते साहेब, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मी तुम्हाला म्हटले होते की तुमची जर बायको तुम्हाला सापडली नाही तर मग तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. दीपा म्हणते साहेब, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आपल्या जवळचा जर माणूस असा अचानक निघून गेला ना तर आपल्याला तसंच वाटतं. अर्जुन म्हणतो हे बघ दीपा, तू माझ्या आप्पीला ओळखत नाहीस, आम्हाला सोडून ती कुठेही जाणार नाही. आणि आता अर्जुन म्हणतो हे बघ, आप्पी सापडली नाही म्हणून आप्पी गेली मेली असा अर्थ होत नाही. तुला माहिती आहे का, आप्पी जर सापडली नाही ना, आप्पी जिवंत आहे आणि आप्पी येणार. आणि या आप्पीचा पूर्ण या अर्जुनला विश्वास आहे. तेवढ्यात आता दीपा म्हणते एवढा का विश्वास वाटू राहिला साहेब तुम्हाला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आप्पीची जी इच्छाशक्ती आहे ना ती अमोलसाठी खूप आहे आणि माझ्यासाठी आणि अमोलसाठी कुठे जरी असली ना तरी आप्पी येणार म्हणजे येणार. आणि लगेच आता दीपा म्हणते, हे बघ साहेब, त्या बारक्या पोराचा ना त्याच्या आईवर लई जीव आहे राव. तेवढ्यात आता दीपा म्हणते की हे बघा तुम्ही सावरा बरं का. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की आता अमोलला आणि मला जे काही सावरणार ती आप्पी येऊनच सावरेल. अर्जुन म्हणतो, मी तुला खात्रीने सांगतो आप्पी येणार म्हणजे येणार आणि चल आपण निघू पुढे आणि शोधू आप्पीला. असे म्हणत अर्जुन आता गाडीमध्ये बसतो. इकडे आता त्या भिंतीच्या कडेला खऱ्या आप्पीला आता एक खिळा दिसलेला असतो आणि त्या खिळ्याच्या खाली मोकळी जागा असलेली आता आप्पीच्या लक्षात येते आणि आप्पी आता लगेचच साखळीने पाय बांधलेले असताना देखील त्या खिळ्याकडे हात करते. आप्पीचा हात त्या खिळ्यापर्यंत काही पोचत नसतो आणि आप्पी आता झोपून त्या खिळ्याला हात लावण्याचा प्रयत्न करत असते, पण आता आप्पीचा हात तिथपर्यंत पोचतच नसतो आणि आप्पी ही प्रयत्न करून पुन्हा उठून बसते. आणि त्यानंतर आता पायाला बांधलेल्या साखळीला आप्पी हलवू लागते आणि पुन्हा त्या खिळ्याला हात लावण्याचा प्रयत्न करते, पण आप्पीला अपयश येत असतं. आणि आता आप्पीने सगळे प्रयत्न करून आप्पी आता थकलेली असते आणि तशीच झोपून आता आप्पी ओरडू लागते. इकडे आता अर्जुनच्या घरासमोर पुन्हा राजा आलेला असतो आणि त्याच वेळेस आता जिजी आणि बिरजूसुद्धा त्यांच्या गाडीतून तिथे आलेले असतात. गाडी उभी करताच पळतच राजा येऊन गाडीमध्ये बसतो. जिजी म्हणतो की का रे, तुला सांगितलं होतं ना इकडे फिरकायचं नाही म्हणून, आणि काढ रे बिरजू याचा फोटो काढ. तर लगेचच घाबरतच राजा म्हणतो की अहो नाही नाही, माझं काम होतं म्हणून मी आलो होतो. बिरजू म्हणतो की जीजी मी तुम्हाला सांगतो ना याच्याकडून काही होणार नाही, तुम्ही सांगा फक्त याला गायबच करतो. तर राजा म्हणतो की अहो नको नको, गायब कशाला. आणि राजा म्हणतो माझा प्रॉब्लेम ऐकून घ्या ना. जीजी म्हणतो बोल की प्रॉब्लेम. तेवढ्यात आता राजा म्हणतो की तो इन्स्पेक्टर ना दीपाला कलेक्टर ऑफिसला जाऊनच द्यायना. तेवढ्यात आता जीजी म्हणतो कसे काय काय कसं काय झालाय प्रॉब्लेम. आणि तेवढ्यात आता दीपाने फोन करून राजाला सांगितलेलं असतं की राजा अरे तो पोलीस इन्स्पेक्टर ना मला कलेक्टर ऑफिसला जाऊनच द्यायना. ही सगळी हकीकत राजा आता जीजीला सांगतो. राजा म्हणतो जीजी आता तुम्हीच काहीतरी करा ना राव. आणि राजा म्हणतो की तुम्हीच दीपाला कलेक्टर ऑफिसपर्यंत पोहोचवा. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की जीजी काय करणार आहे यात. तर आता जीजी म्हणतो की बिरजू तू थांब, बरेच दिवस झाले या शहराला काही फेरफटका मारलाच नाही. जीजी म्हणतो की एकदा ना या शहराला कलेक्टर बाईची गरज निर्माण करावं लागेल आणि एकदा का गरज झाली की लगेच तो इन्स्पेक्टर दीपाला घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये जाईल. आणि लगेच आता बिरजू म्हणतो की आता त्यासाठी काय करावं लागेल जीजी. जीजी म्हणतो की हे बघा आपले पाण्याचे टँकर आहे ना ते वाढवा आणि जेवढं लोक पाणी पितील ना ते सगळे लोक हॉस्पिटलमध्ये पोहोचले पाहिजे, असं काहीतरी करा. बिरजू आता ते ऐकून खुश होतो. हसतच बिरजू म्हणतो की आलं बरं का माझ्या लक्षात. जीजी आता इकडे राजाला म्हणतो की तुझी ती बहीण आहे ना दीपा, कलेक्टर ऑफिसपर्यंत पोहोचण्यासाठी नाही करत हे मी सगळं, माझे कामं अडली रखडली म्हणून मला हे सगळं करावं लागतंय. जीजी म्हणतो की कसं आहे ना आता मोठ्या पक्षाची शिकार करायची म्हणले.
तर छोट्या पक्षाचं काही आता विचार करावा लागत नाही. मेले तर मेले, गेले तर गेले. जीजी म्हणतो, मी जिथे आहे ना तिथे त्या जागेवर असंच वागावं लागतं. आणि हे बघ, इथे मी बोललेला शब्द जर तोंडाच्या कुठे बाहेर काढला ना तर तुझं तोंड गेलंच म्हणून समज राजा, असे आता जीजी राजाला धमकी देतो. इकडे आता अर्जुन हा दीपाला घेऊन एका रसाच्या दुकानात येतो. अर्जुन म्हणतो, हे बघ दीपा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे बरं का, लवकर आवर तू. दीपा म्हणते, हो हो, मला खूप आवडतं हो साहेब. तेवढ्यात आता अर्जुन दोन रस मागवतो आणि आता दोघेही खुर्चीवर बसलेले असतात. अर्जुनच्या मनात फक्त आता आप्पीचा विचार चाललेला असतो. माझी आप्पी आत्तापर्यंत सापडली नाही, तिला कुणी बघितलंही नाही, म्हणजे आप्पी नेमकं असेल तरी कुठे, अशा विचाराने आता अर्जुनच्या डोक्यात काहूर माजलेलं असतं. आणि तेवढ्यात आता अर्जुन विचार करत असताना रसवाला रस देतो. दीपा आता अर्जुनकडे बघते, अर्जुनचे लक्ष नसते. तर दीपा म्हणते, काय हो साहेब, मी तुम्हाला बोलले त्याचा राग मानू नका आणि तुमची मी माफी मागते आणि तुम्ही असा राग कशाला काढता, घ्या बरं रस पिऊन घ्या. आणि तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो, हो हो. अर्जुन म्हणतो, दीपा मी सुद्धा तुला रागाच्या भरात काय काय नाही बोललो. आणि आता लगेचच दीपा हसतच म्हणते की काय साहेब, तुम्हाला माफी देखील मागता येत नाही. आणि तेवढ्यात एक फकीर बाबा तिथे येतात. त्यांच्या डोक्यावरती मोराचा पिसारा आता टाकत फकीर बाबा अर्जुन आणि दीपाला आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तुमचा जोडा असाच सही सलामत राहो. आणि तेवढ्यात अर्जुन म्हणतो की अहो, आम्ही नवरा बायको नाही आहेत. तर लगेच आता बाबा म्हणतात की तुम्ही परक्या घरचे जरी दिसत असला ना तरी तुम्ही सुखात राहू. आणि लगेच अर्जुन म्हणतो की आप्पी माघारी येणार म्हणून हे बाबा मला आशीर्वाद देत असतील का, खरंच माझी आप्पी माघारी येईल का, असा विचार त्या बाबांनी आशीर्वाद दिल्यानंतर अर्जुनच्या डोक्यात येतो. तेवढ्यात आता बाबा अर्जुनकडे बघतात आणि म्हणतात की मन की इच्छा सालो से ही, लेकिन वो इच्छा कम न हो बेटा, असे म्हणत बाबा जाऊ लागतात. तर अर्जुन आता त्या फकीर बाबाला थांबवतो. पटकन अर्जुन त्याच्या खिशातील पॉकेट काढून बाबाला पैसे देतो आणि नमस्कार करतो. तर बाबा पुन्हा आता अर्जुनला आशीर्वाद देतात. दीपा ते सगळं बघत असते. इकडे आता अमोल हा दीपाच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात त्याचे पुस्तक घेत असताना अमोलचे लक्ष दीपाच्या गोळ्याच्या पॉकेटकडे जाते. ते पॉकेट हातात घेत अमोल आता त्या गोळ्या बघतो. तर त्या गोळ्या सगळ्या जशाच्या तशाच पॉकेटमध्ये असतात. त्या पॉकेटमधील एकही गोळी दीपाने घेतलेली नसते. ते सगळं बघून आता लगेचच अमोल विचार करतो की मा गोळ्या का घेत नसेल. आणि तेवढ्या त्या पॉकेटमधील दीपाने सहीची प्रॅक्टिस केल्याची चिठ्ठी आता लगेच अमोल बाहेर काढतो आणि ती चिठ्ठी बघताच आता अमोल म्हणतो की मा तिच्या सह्या का करत असेल, असे या किती सह्या केल्यात आणि या प्रश्नाचं उत्तर आता मला बाबाच देऊ शकतील, असे म्हणत आता अमोल ती चिठ्ठी आपल्या खिशात घालतो.
आणि इकडे आता सगळेजण बसलेले असतात आणि तेवढ्यात आता स्वप्नील, विनायकराव, दीपक आणि बापू सगळेजण गप्पा मारत हसू लागतात. तर तेवढ्यात आता मोना आणि रुपालीसुद्धा तिथे येतात. रुपाली म्हणते की अहो जेवण तयार आहे, चला ना. तर स्वप्नील म्हणतो पण अपर्णा आणि अर्जुन कुठे आहेत? मोना म्हणते सकाळपासून ते दवाखान्यामध्ये गेले, अजून आले नाहीयेत. आणि तेवढ्यात आता दीपक म्हणतो की हे बघ मोना, अगं बरेच दिवस झाले त्यांना असा एकांतात वेळच मिळाला नाही, येतील ते, गेले असतील कुठे फिरायला. तर विनायकराव म्हणतात की अपर्णाचं दुखतंय आणि यामध्ये कसलं आलंय फिरणं. तेवढ्यात अमोल आता तिथे येतो आणि म्हणतो की बाबा आणि मा अजून आली नाही का? मोना म्हणते नाही, येतीलच ते. तेवढ्यात आता अमोल म्हणतो की मला बाबाला काहीतरी विचारायचंय. आणि तेवढ्यात अमोल त्या गोळ्या दाखवत म्हणतो की हे बघा, माने तर सकाळी दिलेल्या गोळ्याच खाल्ल्या नाहीत. दीपक म्हणतो की अरे यार खरंच ना रे अमोल, आणि आता गोळ्या का बरं घेतल्या नसतील अपर्णाने? तर तेवढ्यात बापू म्हणतो की अरे दीपिया, सकाळी त्या दवाखान्यात गेले ना, मग दवाखान्यात गेल्यानंतर अर्जुनने घेतल्या असतील गोळ्या, कितीक वेळ झाला गोळ्या देऊन तरी, काय बोलतोयस तू? तेवढ्यात आता मोना म्हणते छोटे सरकार, तुम्हाला तुमचे बाबा काही बोलले होते, म्हणजे सांगून गेले होते का किती वेळ लागन यायला म्हणून? तेव्हा अमोल म्हणतो की नाही ना. विचार करत आता दीपक म्हणतो खरंच यांना वेळ लागला बरं का. रुपाली म्हणते की तुम्ही एकदा फोन करून बघा ना, दवाखान्यातून निघाले की काय ते आणि दवाखान्यात काय झालं ते तरी कळेल आपल्याला. तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो रुपाली अर्जुन येईल, तू नको काळजी करूस. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते की तुम्ही डॉक्टरांना फोन लावा ना. दीपक म्हणतो की बरोबर आहे, तुम्ही लगेचच डॉक्टरांना फोन लावा, मग डॉक्टर काय म्हणताल ना त्या पद्धतीने आपण अपर्णाची काळजी घेऊ. ठीक आहे असे म्हणत आता स्वप्नील फोन लावतो. आणि तेवढ्यात आता स्वप्नील फोन लावताच आता डॉक्टरांचा फोन बिझी असल्याचे स्वप्नील सगळ्यांना सांगतो. मोना म्हणते की पण आता आपल्याला कळणार कसं, डॉक्टर काय म्हणाले ते? अमोल म्हणतो की विचारा ना. तर स्वप्नील म्हणतो की अरे बाळा, मी तेच विचारण्याचा प्रयत्न करतोय. तेवढ्यात आता बापू म्हणतात की अहो पुन्हा एकदा दवाखान्यात फोन लावा. तर स्वप्नील म्हणतो ठीक आहे. स्वप्नील आता फोन लावू लागताच अर्जुन हा दीपाला घेऊन तिथे येतो. सगळेजण आता अर्जुन आणि दीपाकडे बघतात आणि तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो की अरे अर्जुन, किती वेळ झाला मी तुला फोन लावायचा प्रयत्न करतोयस आणि काय म्हणाले डॉक्टर? तर अर्जुन म्हणतो अरे दादा तुझा फोन आला होता पण मी गाडी चालवत होतो ना, आणि डॉक्टर म्हणाले की सगळं काही ठीक होईल आता. ते ऐकताच आता रुपाली खुश होते. अर्जुनकडे बघत म्हणते की भाऊजी चला आता काळजीच मिटली, बरं झाला बरं दिवसभर तुम्ही आता बाहेर होतात ना, तुम्हाला सुद्धा भूक लागली असेल, तुम्ही फ्रेश होऊन या लवकर. आणि आता अर्जुन जाऊ लागताच विनायकराव म्हणतात की अरे अर्जा, पण उशीर का झाला हे नाही सांगितलं रे. अर्जुन विचार करतो आणि म्हणतो अरे हो, दवाखान्यातून आम्ही निघालो पण तेवढ्यात ऑफिसमधून फोन आला, मग आम्हाला ऑफिसमध्ये जावं लागलं. मोना म्हणते काय ऑफिसमध्ये गेले होते का? तर अर्जुन म्हणतो हो. मोना म्हणते की पण तुम्हाला अर्जुन दादा सांगितलं होतं ना वंशाला घेऊन जाऊ नका ऑफिसमध्ये म्हणून. अर्जुन म्हणतो की मला अर्जंट काही काम निघालं म्हणून मला काही करता आलं नाही. आणि तेवढ्यात आता अमोल हा अर्जुनचा हात धरतो आणि म्हणतो की बाबा इकडे ये बरं जरा, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अमोल आता अर्जुनला आतमध्ये घेऊन जातो. अमोल म्हणतो की बाबा बस बस, इथे बस. अर्जुन आता खाली बसत म्हणतो की काय झालं अमोल? तर अमोल आता त्या गोळ्याचं पॉकेट अर्जुनच्या हातात देतो आणि म्हणतो की बाबा मला सांग ना, माने यामधली एकही गोळी खाल्ली नाही, मा कशी बरी होईल बरं? अर्जुनला आता धक्का बसतो आणि आता अमोल हा अर्जुनकडे बघू लागतो. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की अरे मा दवाखान्यात गेली होती, तिथे घेतल्या ना तिने ह्या गोळ्या, उद्यापासून माझा कोर्स चालू होणार आहे आत्ता. आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की बाबा अजून एक. पटकन आता तडक अमोल त्याच्या खिशातून ती सह्याची चिठ्ठी काढतो. ती चिठ्ठी आता अर्जुनला दाखवत अमोल म्हणतो की बाबा माने या कागदावरती एवढ्या सह्या का केल्या आणि त्याही एवढ्या खराब? दे आता मला उत्तर. अर्जुनचा तर आता हृदयाचा ठोका चुकलेला असतो. अर्जुन म्हणतो अरे अमोल बाळा, माझ्या हाताला लागलंय आणि मला उद्यापासून ऑफिसला जायचं ना, मग तिथे गेल्यानंतर सह्या कराव्या लागतील आणि मग तिथे पहिल्यासारख्या सह्या जमतात की नाही त्यासाठी माने प्रॅक्टिस केली असेल. अमोल म्हणतो बाबा बरोबर आहे बरं का, पण मा एवढ्या लवकर कामाला जायचा कशाला विचार करतेस? तेव्हा आता अमोल म्हणतो की अरे काम खूप वाढलंय ना आणि निंबाची माय आहे ना ती लवकर बरी होणार आणि कामाला जाणार, बरोबर ना? तर अर्जुन खुश झालेला असतो आणि लगेच आता खुश होऊन अर्जुन म्हणतो की चल अमोल बाळा तू फ्रेश हो, आपण आता जेवण करून घेऊ. खुश होऊन अमोल तिथून निघून जातो. तर इकडे अर्जुन विचार करत म्हणतो की दीपा एवढ्या सह्या कशासाठी करत असेल, हिच्या मनात चाललंय तरी काय? आणि अमोलने आता सह्याचे दीपाचे सत्य अर्जुन समोर आणून आता अर्जुनला दीपाच्या भयानक सत्याचा उलगडा कसा होणार आणि खऱ्या आप्पीपर्यंत पोहोचून एकाच धाग्यादोऱ्याने अर्जुन कसा खऱ्या आप्पीपर्यंत पोहोचून खऱ्या आप्पीला सोडवणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.